गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण.
नमस्कार, मी Bhagyashree Tanksale, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करते. तसेच गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. येणारे नवीन वर्ष आपल्या सर्वांना आनंदाचे, भरभराटीचे व आरोग्यदायी जावो ही सद्गुरुचरणी प्रार्थना करते. कुठलीही भाजी असो वा पदार्थ असो, तो अनेक वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. त्यापैकी 3-4 पद्धतींचा अवलंब करून जी पद्धत मला जास्त सोपी वाटते, तसेच थोडाफार बदल करून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पौष्टिकता कशी आणता येईल, तसेच तो पदार्थ अधिक रुचकर कसा करता येईल, असाच माझा प्रयत्न असणार आहे. तर असं आशा करते की तुम्ही सर्वजण माझ्यासोबत असाल. तर आज मी गुढीपाडव्यानिमित्त कटाची आमटी आणि पुरणाची पोळी याची पाककृती दाखवणार आहे. तर आपण ही पाककृती सविस्तर बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. आपण आज ह्या पेल्याच्या मापाने पुरण बघणार आहोत. हा एक पेला मी डाळ घेतलेली आहे हरभराची, ती आपण स्वच्छ धुवून गरम पाण्यात भिजत घालू. आपण ते स्वच्छ धुवून घेतली आहे. दोन पाण्यात स्वच्छ धुवून एकदम उकळीच्या पाण्यामध्ये भिजत घालून तासभर आपण तशीच ठेवणार आहोत. त्याच्याने पुरण लवकर शिजायला मदत होते. आता ही आपण तसंच झाकून ठेवूयात. एक तास झाला आहे. आता आपण ही डाळ कुकरला लावून घेणार आहोत. तर डाळीमध्ये थोडंसं तेल, अगदी छोटा पाव चमचा पेक्षा पण कमी किंचित हळद आणि थोडंसं चवीपुरता मीठ टाकून आपण हे कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत.
कुकर आपण गॅसवर ठेवून 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊ. आपण ज्या पेल्याने डाळ घेतली आहे त्याच पेल्याने आपण 2 पेले गव्हाची कणिक मोजून मैद्याच्या गाळणीने गाळून घेतली आहे. त्यातलीच थोडी कणिक आपण आता चपात्या पोळ्या लाटताना वरून लावायला ठेवणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडं मीठ आणि थोडं तेल. ते टाकून आपण कणिक सैलसर मळून घेऊयात. अशी कणिक मळून झाल्यानंतर आपण थोडं तेल आणि थोडं पाणी लावून लावून हिला अजून एकसारखं मळून घ्यायचंय. जेवढं तुम्ही छान मळाल तेवढ्या पोळ्या आपल्या पुरणपोळ्या छान होतात आणि मैदाही घालायची आवश्यकता पडत नाही. थोडंसं पाणी, थोडं तेल, थोडं पाणी, थोडं तेल लावून असं 2 ते 3 वेळा आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. आता ही आपली कणिक छान मळून तयार आहे. आपण ही आता थोडे झाकून ठेवून साराची तयारी करू. आता आपण कटाच्या आमटीसाठी लागणारं साहित्य बघूया. येथे आपण घेतलेलं एक छोटी वाटी खिसलेलं खोबरं, 1 चमचा जिरे, 2 चमचा धने, 2 लवंगा आणि थोडे दालचिनीचे तुकडे, तसेच 2 सुक्या मिरच्या. आणि इथे आपण घेतलेलं आहे आमसूल, 3 ते 4 आमसूल आपण गरम पाण्यामध्ये भिजून घेतलेले आहे. आता आपण बिना कांद्या लसणाची करणार आहोत आमटी, त्याच्यामुळे आपण कांदा लसूण इथं वापरलेला नाहीये. आता आपण हे सर्व मसाले भाजून घेऊयात. कढई तापलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत धने, जिरे, लवंग आणि दालचिनी, सुक्या मिरच्या थोडंसं 2 तुकडे करून टाकू म्हणजे व्यवस्थित भाजले जातील. आणि किसून ठेवलेलं खोबरं हे आपण छान भाजून घेऊ. आता हे छान तांबूस रंगावर भाजून झालं आहे. आपला कुकर गार झाला आहे. आता आपण बघूया डाळ शिजली का मग. आपली डाळ आता छान शिजली आहे. अशी बोट चिप्पी मऊ झाली पाहिजे. छान शिजली आहे. आता आपण एका गाळणीवर ओतून घेऊयात.
हे सगळं पाणी नितळून घेऊया. खाली राहिलेल्या पाण्याचं आपल्याला कटाची आमटी करायची आहे, त्याच्यासाठी आपण हे पाणी गाळून घेऊ. 5 मिनिटं आपण हे नितळून झालं की पुरण शिजवण्याची तयारी करू. पुरणाची डाळ आपली चांगली नितळली आहे, त्याच्यासाठी आपण साखर आणि गुळाचे प्रमाण बघणार आहोत. आपण ज्या वाटीने हरभऱ्याची डाळ घेतली होती ती पाऊण वाटी किंवा पाऊण पेला, त्याच मापाने पाऊण आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हा मी केमिकल विरहित गूळ घेतला आहे आणि आपल्याला पाव पेला आपल्याला साखर घ्यायची आहे. हे आपण पाव पेला साखर घेतली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर आणि गुळाचं प्रमाण निम्म निम्म पण करू शकतात किंवा पूर्ण गुळाची पण करू शकतात. पण असं प्रमाण घेतल्यानंतर चपातीला कलर पण छान येतो आणि खमंग होते. आता आपण एक कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे नितळून घेतलेली डाळ टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हे साखर आणि गूळ मिक्स करणार आहोत. याच्यापेक्षा कमी घेतलं तर आगोड होते पोळी, त्याच्यामुळे हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. त्याच्यामध्ये आपण शिजतानाच आता टाकणार आहोत जायफळची पूड. विलायचीची पूड आपण पुरण बारीक करताना टाकणार आहोत. आता फक्त जायफळची पूड बारीक टाकणार आहोत, बारीक केलेली, म्हणजे ती नीट मिक्स होते. आता हे पुरण आपण छान शिजून घेऊया. सुरुवातीला पुरण पातळ होते, जसं जसं गूळ विरघळेल तेव्हा, आणि नंतर मग हळूहळू जसं शिजायला लागेल तेव्हा पुरण घट्ट व्हायला लागते. आता आपल्या पुरणातला गूळ विरघळला आहे, ते एकदम जे पातळ पुरण झालं होतं ते आता हळूहळू घट्ट होत आहे, पण अजून पूर्ण शिजलेलं नाहीये. पुरण पूर्ण कसं शिजलं हे मी तुम्हाला सांगणारच आहे की कसं ओळखायचं की शिजलं आहे ते. अजून आपण 5 ते 7 मिनिटं हे पुरणाला गॅसवर ठेवावे लागणार आहे. हे पुरण आपलं शिजलं आहे ते कसं ओळखायचं? पुरण शिजल्यानंतर ते गोळा करून हा चमचा त्याच्यामध्ये उभा करायचा. जर चमचा पडला नाही तर समजायचं की आपलं पुरण शिजलं आहे, तयार आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची पूड टाकून घेणार आहोत आणि परत एकदा नीट मिक्स करून घेणार आहोत.
आता आपण पुरण जाळी घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण पुरण थोडं थोडं टाकून बारीक करून घेऊयात. आता हे पुरण जाळीवर पुरण टाकून आपण ह्या ग्लासने बारीक करून घेणार आहोत. पुरण छान शिजलं असेल तर पुरण बारीक व्हायला काही वेळ लागत नाही, पुरण लगेच बारीक होतं. आता हे आपले पुरण छान बारीक झाले आहे. हे वर थोडे जे पुरण राहिले आहे ते आपल्याला आमटीमध्ये वापरून टाकायचे आहे. आणि हे पुरण असं एकसारखं करून बघायचं, जसं आपण कणिक मळली आहे तसंच गोळा होतोय की नाही हे आपण बघायचं. आता आपण कटाची आमटी करून घेऊ. त्याच्यासाठी आपण कट काढून ठेवलेला आहे हा, आणि मगाशी भाजलेले मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता आपण कढई ठेवली आहे कटाच्या आमटीसाठी, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकू, मोहरी, मोहरी तडतडली की जिरे घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. जिरे, कढीपत्ता, हिंग आणि आता आपण हे वाटण तयार करून ठेवलंय ते वाटण टाकून घेऊया. छान परतलं की त्याच्यामध्ये थोडी हळद घालायची आहे आणि आपल्याला गॅस 2 मिनिटं बंद करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत भिजून ठेवलेले आमसूल. ते आपण जे पुरण राहिलं होतं वर ते पुरण गाळणीच्या वर, थोडीशी कोथिंबीर, छान खमंग वास सुटला आहे. आता हे भाजलं गेलं आहे छान. आता त्याच्यामध्ये आपण ते कटाचं पाणी जे काढून ठेवलं आहे ते घालणार आहोत. आणि आता आपण ह्याला चवीपुरता थोडासा गूळ आणि मीठ घालून उकळायला ठेवणार आहोत.
आणि गूळ. गूळ थोडाच घालायचा आहे कारण आपण त्याच्यामध्ये पुरण सुद्धा घातलंय. आपल्याला हवं असल्यास <clears throat> थोडंसं गरम पाणी आपण ऍड करू शकतो. आपल्याला जसा कट पाहिजे आहे, जशी आमटी पाहिजे त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पाणी ऍड करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण सर्वच मसाले टाकले आहे, लाल मिरची पण टाकली आहे, धने जिरे टाकले आहे आणि लवंग दालचिनी पण टाकली आहे. अगदीच तुम्हाला वाटल्यास थोडासा तुम्ही गोडा मसाला ऍड करू शकता. आणि आता याला आपण छान एक उकळी आणून घेऊया. आता आपल्या आमटीला चांगली उकळी आली आहे. आपण गॅस बंद करू आणि पुरणपोळी लाटायची तयारी करू. ही आपण पुरणासाठी जी कणिक भिजून ठेवली आहे ती एकदम छान सॉफ्ट झाली आहे. तुम्ही बघू शकता अशी छान मऊ झाली आहे ती आता. आणि पुरण पण आपण एकसारखं करून घेतलं आहे आणि कणिक जेवढी मऊ आहे तेवढंच पुरण पण मऊ आहे. अगदी आपल्याला जर वाटलं की कणिक मऊ आहे आणि पुरण थोडंसं त्याच्यापेक्षा घट्ट आहे तर थोडासा कटाचा हात जो असतो, कटाचं पाणी जे उरलेलं असतं त्याचा अगदी थोडासा हात घेऊन पुरण एकसारखं करून घ्यायचं. शक्यतो अशा पद्धतीने केलेल्या पुरणाचं, ह्या प्रमाणाचं पुरण अगदी योग्यच होतं, तसं काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपण चपाती पोळी कशी लाटायची ती बघूया. पोळी लाटण्यासाठी आपण अगोदर थोडासा तेलाचा हात घेऊन कणकेचा छोटा उंडा घेणार आहोत. तो उंडा आपण थोडासा पिठात बुडवून घेणार आहोत आणि तो लाटून नाही घ्यायचा आहे, तो हातानेच त्याचा असं गोल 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 करून वाटी करून घ्यायची आहे. अशी त्याची वाटी करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर पुरण भरायचं आहे. पुरण कमी भरलं तर पोळी छान लागत नाही, कडेकडेने साधे चपातीसारखी लागते, म्हणून पुरण भरपूर घ्यायचं आहे. पुरण असं भरून ही पारी अशी बंद करायची आहे. वरचा भाग थोडासा काढून ठेवून थोडंसं हळूच हलक्या हाताने दाबून पिठामध्ये बुडवून आपण आता चपाती लाटून घेणार आहोत. चपाती पोळी एकदम हलक्या हाताने लाटायची आहे. खूप जास्त पण पीठ लावायचे नाहीये, नाही तर मग पोळी कडक होते आणि तव्यावर टाकल्यावर जळते.
पूर्ण चपाती लाटून झाल्यावर आपल्याला जर वाटलं पीठ जास्त आहे तर तो थोडेसे झटकून टाकायचे आहे. आता हे आपण तव्यावर टाकून घेणार आहोत. तवा चांगला तापलेला आहे. 2 मिनिटं झाले की आपण हलक्या हाताने चपाती उलटून घ्यायची आहे आणि चपाती उलटल्यानंतर त्याच्यावर साजूक तूप सोडायचं आहे. एक बाजू शेकून घेऊनच साजूक तूप सोडायचं आहे.